तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
महाविद्यालयीन युवतीची ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या. निपाणी तालुक्यातील नांगनूर भिवशी येथील सेजल संदीप खंडागळे, वय वर्ष 21, या युवतीने ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना गुरुवारी रात्री उघडकीस आली. घटनेची नोंद निपाणीतील बसवेश्वर चौक पोलीस स्थानकात झाली आहे. सेजल हिचे महाविद्यालयीन शिक्षण झालं असून तिचे मूळ गाव बेळगाव येथील असून ती आपल्या मामाच्या गावी नांगनूर येथे आपल्या कुटुंबियांसह राहण्यास होती. गुरुवारी सायंकाळी वेळेत घरात कोणी नसल्याचं पाहून लोखंडी अँगलला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान ही घटना लक्षात आल्यानंतर याची माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार घटनास्थळी बसवेश्वर चौक पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक PSI Ramesh Powar, हवालदार प्रशांत कुदरी यांनी घटनास्थळी भेट देऊन रीतसर पंचनामा केला. याबाबत मयत सेजल हिची आई सविता खंडागळे यांनी बसवेश्वर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.